तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही थंबनेल तर बघितलीच, तर या ठिकाणी तुम्हाला कोणकोणता कंटेंट मिळणार आहे, कोणते बुक्स मिळणार आहे, कोणत्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मिळणार आहे, कोणत्या क्वाईज मिळणार आहे, ते सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी पवन technical YouTube Wala YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, खूप मोठा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे. हा प्लॅटफॉर्म मित्रांनो असा असणार आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला सर्व पुस्तके मिळणार आहे, त्यानंतर तुम्हाला याच्या पाठीमागच्या सर्व काही प्रश्नपत्रिका मिळणार आहे, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मिळणार आहे, तुम्हाला रेग्युलरच्या क्वाईज मिळणार आहे आणि इथून पहिले ज्या क्वाईज झाल्यात म्हणजे 5 ते 10 प्रश्नाची एक क्वाईज असते, म्हणजेच एक तुम्ही त्या ठिकाणी प्रश्न सोडू शकता, तुमचा त्या ठिकाणी रिझल्ट तुम्हाला लगेच कळतो, याला क्वाईज म्हणतात. या क्वाईज तिथे तुम्हाला अवेलेबल असणार आहे. खूप सारा कंटेंट मित्रांनो त्या ठिकाणी अवेलेबल असणार आहे आणि तो कंटेंट डाउनलोडसुद्धा होणार आहे. तो डाउनलोड कुठे होणार आहे, कसा होणार आहे आणि हा प्लॅटफॉर्म काय आहे, हे सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, फक्त एकच रिक्वेस्ट आहे मित्रा, तुलाच, तू जो व्हिडिओ बघतोय ना तुलाच एक रिक्वेस्ट आहे, तू अजूनसुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नाही आणि आपला व्हिडिओ तू बघतोय पण ह्या व्हिडिओला अजूनसुद्धा तू लाईक केलं नाही, तर प्लीज करून तुमच्यासाठी एवढं मी काय मरमर करतोय, एवढं काय झटतोय, एवढे काय बुकचे PDF देतोय तुझ्यासाठीच, तुलाच बोलतोय, तर प्लीज तुला एकच काम करायचं आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला या ठिकाणी प्लीज फक्त एक लाईक करायचं आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला मेन जो टॉपिक असणार आहे, हा प्लॅटफॉर्म जो असणार आहे प्लॅटफॉर्म, ओके, हा प्लॅटफॉर्म कोणता असणार आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. इम्पॉर्टंट म्हणजे मित्रांनो, मला खूप साऱ्या कमेंट आल्या की आम्हाला जे बुलेट बुक आहे इलेक्ट्रिशियनचं ते पाहिजे, आम्हाला इलेक्ट्रिशियन ट्रेडचे अजून youth COMPETITION पाहिजे, जे हे ओल्ड youth COMPETITION आहे, हे न्यू youth COMPETITION आहे. त्यानंतर कॅप्सूल, ज्या हे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं कॅप्सूल आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी की तुम्हाला पूर्ण काय प्रॉब्लेम्स वगैरे शॉर्टमध्ये MCQs, त्यानंतर शॉर्टमध्ये तुम्हाला पूर्ण फॉर्म्युले या बुकमध्ये दिलेले असतात. हे सर्व बुक आणि यासारखे हजारो बुक ज्या ठिकाणी अवेलेबल आहे तो प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव काय, technical YouTube Wala, याला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. तर चला मित्रांनो, तो प्लॅटफॉर्म तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो आणि तुमच्यासाठी तो प्लॅटफॉर्म या ठिकाणी मी घेऊनसुद्धा ठेवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जातोय त्या प्लॅटफॉर्मवरती मी घेऊन, ओके, एकच मिनिट मित्रांनो. प्लॅटफॉर्म असं असणार आहे की हे एक ॲप्लिकेशन असणार आहे मित्रांनो, त्याचं सर्व काही डिटेल्ससुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे मी. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मोबाईलची स्क्रीन या ठिकाणी रोटेट करून घ्यायची आहे, असा काही हा प्लॅटफॉर्म असणार आहे. आणि या ॲप्लिकेशनचं नाव असणार आहे मित्रांनो, जे की तुम्ही बघितलं तर YCT. काय असणार आहे या ॲप्लिकेशनचं नाव असणार आहे YCT. काय YCT, YCT, okay. तर YCT ॲप्लिकेशनमध्ये कसं काय सगळं काही तुम्हाला भेटणार आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी मिळते बघा ई बुक. हे बुक तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता आणि सर्व काही रीड करू शकता. नंबर 2 तुम्हाला test series, old question paper, quiz, daily quiz, म्हणजे रोज रोज हे जे ॲप्लिकेशन आहे रोज वेगवेगळ्या क्वाईज या ठिकाणी लॉन्च करते. त्यानंतर एक्झामची ऑल डिटेल सर्व काही या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्या ठिकाणी परत बघू शकता तुम्ही यांचा कंटेंट. या ठिकाणी मी तुमच्यासाठी खाली स्क्रोल करतोय, बघा बघा हे सर्व बुकचे या ठिकाणी दिलेले आहे. तर मित्रांनो आपण जाऊया ई बुकवरती, जे मोस्ट इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी, आणि त्यामध्ये आपण जाऊया ITI. काय ITI, कारण आपण ITIचे स्टुडंट आहे, ITIची टेक्निशियनची तयारी करतोय आणि टेक्निशियनच्याच मुलासाठी मी हा चांगला व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघतोय बुलेट. सर्वात प्रथम हे बघा या ठिकाणी अवेलेबल आहे बुलेट. काय बुलेट, बुलेट नावाचं मित्रांनो बुक आहे जे की खूप फेमस आहे. यामध्ये काय दिलेलं आहे मित्रांनो बुलेटमध्ये जे असणार आहे मित्रांनो, यामध्ये असणारे शॉर्ट वन लायनर MCQ. काय शॉर्ट वन लायनर MCQ असणार आहे. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे थोड्या थोड्या नोट्स पण दिलेल्या आहेत, ज्या की तुम्ही त्या नोट्स त्या चॅप्टरचे MCQ सोडवले आणि त्या चॅप्टरच्या जर तुम्ही नोट्स वाचल्या तर तो चॅप्टर परत तुम्हाला कुठंच नोट्सची गरज नाही. त्यामुळे या इथे तुम्हाला काय मिळणार आहे, नोट्ससुद्धा मिळणार आहे आणि MCQसुद्धा मिळणार आहे. त्यानंतर बघा दुसरं, खूप सारे बुक या ठिकाणी अवेलेबल, एकच मिनिट हा, खूप सारे बुक या ठिकाणी अवेलेबल आहे, परंतु आपल्याला जे गरजेचं आहे तेच बुक बघायचे आहे. ओके, एकच मिनिट फक्त मित्रांनो, फक्त एक मिनिट. हां, त्यानंतर आपण दुसरे बुक बघूया. आपलं जे सर्वात आवडतं नंबर 2चं बुक म्हणजे ते असतं मित्रांनो youth COMPETITION, इलेक्ट्रिशियन ट्रेडचं जे youth COMPETITION बुक येतं मित्रांनो ते हे बघ, हे इथं असणार आहे youth competition. Okay, youth competition हे, ओके, youth COMPETITION. तर youth COMPETITION बुक या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे आणि हा सर्व कंटेंट कसा घ्यायचा, कसा डाउनलोड करायचा ते सर्व काही तुम्हाला सांगतो. त्यानंतर मित्रांनो इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा सुद्धा एकदा मी कंटेंट सांगून देतो. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा खूप सारा मोठा कंटेंट या ॲप्लिकेशनवरती या ठिकाणी अवेलेबल करून दिलेला आहे. व्हॉल्यूम 2चं इलेक्ट्रिकलचं बुक या ठिकाणी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे इथं व्हॉल्यूम 2चं बुक आहे. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो व्हॉल्यूम 1 सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला अजून काही बुक दाखवतो की मेन मेन आहे ज्या आपल्यासाठी. ओके, जास्त भापट पसारा आपण बघणार नाही, मेन मेन बुक. इस्रोचं सुद्धा बुक आहे, DRDOचं आहे, UPPCL JEचं बुक या ठिकाणी आहे मित्रांनो. बघा अजूनसुद्धा इलेक्ट्रिकल क्वेश्चन पेपर सोल्युशनचे सुद्धा बुक या ठिकाणी आहे इथं youth COMPETITION. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग JEचं व्हॉल्यूम 1 आणि व्हॉल्यूम 2 इथं बघू शकता तुम्ही, व्हॉल्यूम 1 आणि व्हॉल्यूम 2 बुक आहे. हे व्हॉल्यूम 1 आणि हे व्हॉल्यूम 2 असे दोन बुक आहे. त्यानंतर पेपर सोल्युशनचं बुक आहे मित्रांनो, हे बघा इथे पेपर सोल्युशनचं बुक आहे. वेगवेगळ्या परीक्षेचे वेगवेगळे पूर्ण आणि कॅप्सूल, महत्त्वाचं म्हणजे कॅप्सूल आहे बघा इथं कॅप्सूल पण आहे. असे सर्व जेईचे, एईचे, ज्युनियर इंजिनिअरिंगची कोणी तयारी करत असेल तर या ठिकाणून बुक्स घेऊ शकता. तर मित्रांनो आता हे बुक्स कशा पद्धतीने घ्यायचे, तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी ॲप्लिकेशनचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं. ओके, आणि सबस्क्रिप्शन जे असणार आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला होमला जायचं आहे मित्रांनो, होम एकच मिनिट हां, होमला जायचं आहे. होमला गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काही ऑप्शन दिसतील, बायपास, इथे एक ऑप्शन आहे बायपासला, इथं तुम्हाला दिसतील मित्रांनो 3 महिन्यासाठी एक तुम्हाला हे दिलेलं आहे, किती 3 मंथसाठी, 3 मंथसाठी तुम्हाला 299 रुपये या ठिकाणी परचेस करावं लागणार आहे. 299 रुपये भरल्यानंतर तुम्ही हे ॲप्लिकेशन 3 महिने फ्री यूज करता. त्यामध्ये मग तुम्हाला मी कंटेंट सांगितलाच, 299 रुपयेमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, तुम्हाला सगळे काही बुकचे PDF मिळणार आहे. ओके, सर्व काही बुकचे PDF मिळणार आहे आणि ते कसे मिळणार आहे ते पण दाखवतो तुम्हाला, बुक्स कसं दिसतं इथं ते पण दाखवतो. टेस्ट सिरीज मिळणार आहे, क्वाईज मिळणार आहे, ओके, आणि डेली क्वाईज, ह्या जुन्या क्वाईज असणार आहे ज्या की आजपासून पहिले या ठिकाणी झाल्या, आणि डेली म्हणजे रोज काही क्वाईज येतात ह्या ॲप्लिकेशनवरती, आणि एक्झामची डिटेल दिसते या ठिकाणी. असं सर्व काही मटेरियल या ठिकाणी 299 रुपयामध्ये म्हणजे 100 रुपये पर मंथ पडतो या ठिकाणी. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पैशाला बघू नका, कारण तुम्हाला पोस्ट काढायची, तुम्हाला हे बुक खूप गरजेचे या ठिकाणी असणार आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला बुक्स दाखवून देतो आता. ओके मित्रांनो, या ठिकाणी मी एक बुक्स डाउनलोड केलेलं आहे आणि बुक जे डाउनलोड केलं आहे ते कुठे दिसतं, इथे यायचं आहे तुम्हाला माय लायब्ररी. माय लायब्ररीमध्ये ई बुकमध्ये जायचं आहे. ई बुकमध्ये गेल्यानंतर मी जे जे काही बुक डाउनलोड केले ते मला या ठिकाणी दिसते. तर मी बुक डाउनलोड केलं आहे इलेक्ट्रिशियन ट्रेड बुलेट. ओके, तर बुलेट डाउनलोड केल्यानंतर बुलेटमध्ये कोणकोणते चॅप्टर आहेत ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार. तर मी तुम्हाला 1 नंबरचं चॅप्टर या ठिकाणी ओपन करून दाखवतो. बघा एकदम HD क्वालिटीमध्ये बुक तुम्हाला दिसणार इथं. ओके, हे बघा हा तुमचा काय असणार आहे नंबर 1ला, सगळं काही चॅप्टरचे नावं, कोणता चॅप्टर किती पेज नंबरला आहे हे सगळं असणार आहे. ओके, तुम्ही किती याला झूम करू शकता, काही पण करू शकता. ओके, आता चला पुढे दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो हे थोडं या ठिकाणी एकदा रिव्ह्यू होऊ द्यायचं, एकदा रिव्ह्यू झाल्यानंतर पूर्ण बुक तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसतं. पूर्ण काही रिव्ह्यू होऊ द्यायचं आहे. बघा या ठिकाणी बघा अशा पद्धतीचा कंटेंट असतो बुलेट बुकचा. वरती क्वेश्चन दिलेला असतो, असा वरती क्वेश्चन दिलेला असतो आणि क्वेश्चनच्या खाली तुम्हाला त्याचं उत्तर दिलेलं असतं इथं कोपऱ्यामध्ये. अशा नोट्स, त्यानंतर नोट्स कशा आहेत ते पण दाखवतो. अशा पद्धतीच्या नोट्स असतात या बुकमध्ये, कशा अशा पद्धतीच्या नोट्स असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही या ॲप्लिकेशनचा यूज करू शकता. सर्व बुक बघू शकता तुम्ही या ॲप्लिकेशनमध्ये, सर्व बुक जे काही इथे आपल्याकडे या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला सांगितलं मी, हे बुक या ठिकाणी अवेलेबल आहे, ते सर्व बुक तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ओके, तर याचं जर तुम्हाला जर बघायचं असेल तर या बुकचं कोणतं बुलेट बुकचं, तर बुलेट बुकचं तुम्हाला दाखवतो मी एकदा की कसं कसं आहे. बघा या ठिकाणी कोणकोणते चॅप्टर असणार आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. याकडे बहुतेक काहीतरी 30 ते 35 चॅप्टर मित्रांनो या ठिकाणी अवेलेबल आहे. ओके, अशा पद्धतीचं बुक आहे मित्रांनो, तुम्ही जे या ठिकाणून परचेस करू शकता. बघा सेफ्टीचं आहे, सर्व काही इन्फॉर्मेशन आणि नोट्स. सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्वेश्चनच्या सोबत नोट्स या ठिकाणी दिले आहे. काय नोट्स या ठिकाणी दिले आहे मित्रांनो. तुम्ही अशा पद्धतीचे सर्व बुक या ठिकाणून 299 रुपयामध्ये किती 50-100 बुक या ठिकाणी तुम्ही बघू शकता. पुरा कंटेंट. एक बुक 500 ते 700 रुपये 800 रुपये किंमत आहे मित्रांनो. काय एका बुकची किंमत आहे 800 रुपये. किती? 800 रुपये. काही बुकची किंमत आहे 500 रुपये. तर तुम्हाला फक्त 299 रुपये भरायचे आणि इथे तुम्हाला बुक डाउनलोड करायचे आणि ते बुक फक्त तुम्ही तुमच्या फोनमध्ये, तुमच्या टॅबमध्ये, तुमच्या सिस्टममध्ये, तुमच्या लॅपटॉपमध्ये यूज करू शकता. ते बुक तुम्ही तुमच्या कुठे तुमच्या फाईलमध्ये डाउनलोड नाही करू शकत, फाईलमध्ये नाही घेऊ शकत. फक्त ह्या ॲप्लिकेशनची फाईल असणार आहे इथली, त्याच फाईलमध्ये तुम्ही हे डाउनलोड करू शकता. तुमच्या फाईलमध्ये, MBच्या फाईलमध्ये म्हणजे मोबाईलच्या फाईलमध्ये तुम्ही हे जे PDF आहे ते डाउनलोड करू शकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी तुमचा स्टडी करू शकता. मित्रांनो अजूनसुद्धा तुलाच बोलतोय, तू व्हिडिओ बघतो, तूच अजूनसुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नाही आणि आपल्या व्हिडिओला लाईक केलं नाही तर प्लीज करून तुमच्यासाठी एवढा मोठा कंटेंट मी घेऊन येतोय, तर प्लीज आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. पेपरपर्यंत असा लाखोचा कंटेंट तुम्हाला या ठिकाणी मी पुरवण्याचा देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुमचं एवढंच काम आहे की जिथून आपल्याला कंटेंट भेटतोय त्यांना सपोर्ट करायचा आहे. काय जे आपल्याला काहीतरी देत आहे त्यांना आपल्याला सपोर्ट करायचा आहे, हे तुमचं काम आहे मित्रांनो. तुम्ही मला सपोर्ट करा, मी सुद्धा तुम्हाला 100% सपोर्ट करीन. तर मित्रांनो या व्हिडिओला आपण या ठिकाणी पूर्णविराम देऊया आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much.